तर राम राम मंडळी, तर हे पाहू शकता तुम्ही हे काय आहे, तर हे बोलताना काय, तर हे आहे जवसाची चटणी. तर चला आज आपण पाहूया जवसाची चटणी कशी बनवायची.
हाय नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे जवसाची चटणी. तर ती कशी बनवायची आहे आणि त्याचे फायदे काय आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. जवसपासून काय काय फायदे होतात, महिलांसाठी खास खूप छान आहे, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे. तर त्याच्यासाठी आपण जवस फक्त
इथं आता हे आहे जे जवस आपल्याला भाजून घ्यायचं आहे पाच मिनटं. तर जवस खाण्याचे फायदे काय आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर जवस खाल्ल्याने काय होतं, कॅन्सरपासून आपण आपला वाचतो आणि त्यानंतर डायबिटीजच्या लोकांना जवस हे खूप फायदेशीर आहे. तर हृदय हृदयासाठी सुद्धा जवस खूप छान आहे. ज्यांचे गुडघे वगैरे दुखतात किंवा जॉईंट पेन होतं त्यांना पण खूप छान आहे. जवस खाल्ल्याने काय होतं, वजन कमी होण्यास मदत होते, पचनशक्ती वाढते, त्याच्यानंतर आपली त्वचा जी आहे ती सुद्धा चमकदार होते. जे काही आपल्या त्वचेचे जरी आजार असेल ते सुद्धा कमी होण्यास मदत होते. जवसापासून आपण फेस पॅक पण बनवू शकतो. जवस आपल्या केसांसाठी सुद्धा खूप छान आहे. जवस ज्यांचे केस वगैरे जास्त गळतात किंवा टक्कल वगैरे होतो तर जवस खाल्ल्याने किंवा जवस केसांच्या केसांसाठी ब हे बनव बनवलं, केसांना लावलं तरी पण आहे ना खूप छान आहे हे जवस. तर जवस खाण्याचे हे खूप सारे फायदे आहेत. तर तर इथं पाहू शकता तुम्ही छान अशी आपली सगळं भाजून झालेलं आहे. खोबरं, लसूण, कढीपत्ता, आपल्या याच्यामध्ये जे धने आहेत, धने आणि जवस. इथं मी याच्यासाठी काय घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेला आहे, थोडासा गोडा मसाला वगैरे आणि कांदा मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे. तर एवढा एवढाच हे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे आणि याच्यापासून आपल्याला चटणी बनवायची आहे. तर चला तर आपण आता हे पूर्ण असं वाटून घेऊया.
त्यामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटून झालं आहे तर हे ह्याच्यामध्ये जवस टाकून घ्यायचं आहे. तर आता हे जवस आपण याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता हे वाटून घेऊया आपण. तर आता आपण पाहूया कशी झाली आपली चटणी. पाहू शकता तुम्ही, हे छान अशी चटणी झालेली आहे. ते पाहू शकता जवसाची चटणी छान झालेली आहे आणि एकदम सुटसुटीत झालेली आहे. तर तुम्ही हे रोजच्या जेवणामध्ये एक चमचा रोज एक खात जा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार म्हणजेच होणार. कारण का हे असं काही केमिकल नाही का कशात काही नाही आहे. आपले घरगुती बनवलेली जवसाची चटणी आहे. तुम्ही घरी बनवा, बाहेरून जर माग घेत असाल तर. तर जवस हे खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. कढीपत्तासुद्धा खूप फायदेशीर आहे. तर ह्या ज्या दोन वस्तू आहे आपल्याला आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत. तर पाहू शकता छान अशी जवसाची चटणी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पण नक्की घरी बनवून पहा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा आणि नक्की तुम्ही ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.